विचार जे तुम्हाला ऊर्जा देतील, सकारात्मकता देतील आणि प्रसन्न करतील. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. कितीही संकटे येऊ देत, तुमच्याकडे कमी असते ती एकाग्रतेची, क्षमतेची नाही. तुमच्याकडे सातत्याची कमी असते, कौशल्याची नाही. तुमच्याकडे योजनेची कमी असते, साधनांची नाही. तुमच्याकडे शिस्तीची कमी असते, योग्यतेची नाही. तुमचं भविष्य तुमच्या हातात आहे आणि शंका, संशय तुमच्या डोक्यात आहे. तुम्ही तुमच्या आयुष्याची वीस वर्ष लोक काय म्हणतील या विचारात घालवता. पुढचे वीस वर्ष ही शपथ घेण्यात घालवता की आता मला लोकांची पर्वा नाही, लोक काही का बोलेनात. आणि शेवटचे वीस वर्ष या विचारात घालवता की आता लोकांनी आपल्या बाबतीत विचार करणं सोडलं आहे. प्रत्येकाला संघर्ष नकोय हे जाणून न घेताच की संघर्षाशिवाय चारित्र्य निर्माण शक्य नाही. स्वतःवर दया करणं हे खूप जास्त घातक आहे, यापासून दूर राहायला हवं. कोणाला विसरण्यासाठी खूप जास्त प्रयत्न करणं म्हणजे त्याला लक्षात ठेवण्यासारखं आहे किंवा प्रत्येक क्षणी त्याची आठवण काढण्यासारखं आहे. समर्थनाची कमतरता असली तरी आपलं ध्येय पूर्ण करण्यापासून स्वतःला रोखू नका. लोकांना गमावण्यासाठी घाबरू नका. लोकांना खुश करताना स्वतःला गमावणार का याची भीती बाळगा. जेव्हा तुम्ही परिपक्व होता त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल की मौन हे अधिक शक्तिशाली आहे आपला दृष्टिकोन समजावून सांगण्याऐवजी. जो तुम्हाला निवडत नाही त्याला निवडणं तुम्ही बंद करा. आमंत्रित नाही केलं, सहभागी नाही करून घेतलं, तुमचा कसलाच विचार केला नाही तरीही सहज आणि शांत राहायला शिका. काहीच रातोरात बदलणार नाही, पण तुम्ही करायचंच सोडून दिलं तर ते कधीच होणार नाही. सगळ्यात कठीण काळ हा प्रवासाच्या सुरुवातीचा असतो. रॉकेट टेक ऑफ करताना आपलं नव्वद टक्के इंधन खर्ची करतं. कधीकधी लोकांना सत्य ऐकायचं नसतं, कारण त्यांना त्यांच्या भ्रमातून बाहेर यायचं नसतं. ज्या रिझल्टनी तुम्ही नाराज होता ते तुमच्या काम न करण्याचे परिणाम आहेत. तुमचा यशाचा प्रवास हा एका छोट्या पावलाने सुरू होईल. जोपर्यंत तुमची कदर, किंमत होत नाही तोपर्यंत एकटे राहा. परत सुरुवात करायला घाबरू नका. यावेळेस तुम्ही रिकाम्या हाती नसणार, तुमच्याकडे अनुभव असेल. भविष्य धूसर नाही, तुमचे विचार त्याबाबत नक्कीच धूसर असू शकतात. आयुष्य निष्पक्ष असेल ही अपेक्षा सोडून द्या. स्वतःला एक उत्तम खेळाडू बनवा जो कुठल्याही परिस्थितीत सांभाळून घेऊ शकतो.
जेव्हा तुम्ही चुकीच्या गोष्टीच्या मागे लागणं बंद करता त्यावेळेस बरोबर गोष्टी तुमच्या हातात यायला सुरुवात होते. लाज ही नवीन गोष्ट शिकण्याची किंमत असते. मूर्ख नवशिक्यांप्रमाणे तुम्ही स्वतःला नाही पाहू शकत तर तुम्ही कधीही आदर्श गुरु होऊ शकणार नाही. तुम्ही तुमच्या आनंदासाठी जबाबदार असता. जर तुम्ही तुमच्या आनंदासाठी दुसऱ्यांवर अवलंबून असाल तर तुमच्या पदरी निराशा मिळेल. जर लोक तुम्हाला एक पर्याय म्हणून बघत असतील तर त्यांना देखील तुम्ही पर्याय म्हणून सोडून द्यायला हवं. कुठेतरी पोहोचायचं असेल तर काही गोष्टी मागे सोडाव्या लागतात. गोष्टींना योग्य वेळेवर सोडून देणं गरजेचं असतं, नाहीतर तक्रारी आणि पश्चातापासोबत तुम्हाला जगावं लागतं. तुम्ही जे मिळवण्याचा प्रयत्न करता त्यासाठी कसल्याही मर्यादा नाहीत, शिवाय त्यांच्या ज्या तुमच्या डोक्यात आहेत. त्या लोकांपासून लांब राहा जे तुम्हाला तो व्यक्ती बनवतात जे तुम्हाला बनायचं नसतं. एकटेपणाला चिंतन आणि स्वतःची ओळख शोधण्याचा पर्याय आणि संधी म्हणून बघा. स्वतः जे होतात त्यासाठी स्वतःला माफ करा, कारण तुम्ही बदलले आहात. ज्यांना तुम्ही तुमचे गुपित सांगितले त्यातले बरेच त्यांनी इतरांना सांगितले असतील. मोठमोठ्या गप्पा मारणे हे कमजोर असण्याचं लक्षण आहे. ज्याला खरंच काही मोठं करायचं असतं, काही मिळवायचं असतं, जो त्यासाठी सक्षम असतो तो शांत राहतो. तुमचे शत्रू तुम्हाला मारू शकतात, नष्ट करू शकतात, परंतु तुमचे जवळचे तुम्हाला दुःख देऊ शकतात. कुठल्याही व्यक्तीकडून चुका होऊ शकतात, पण तो मूर्खच असतो जो त्याच्या चुकांवर अडून असतो. मौन ही बोलण्यातल्या कलांपैकी एक कला आहे. निसर्गाने दिलेलं आयुष्य छोटं असेल कदाचित, परंतु चांगल्या प्रकारे जगलेल्या आयुष्याच्या आठवणी चिरकाल असतात, त्या कधीही नष्ट करता येत नाहीत. तुम्ही त्या व्यक्तीवर प्रेम करू शकत नाही ज्याला तुम्ही घाबरता किंवा जो तुम्हाला घाबरतो. शरीरापेक्षा आत्म्याला लागलेले आजार हे जास्त धोकादायक आणि संख्येने जास्त असतात. शिक्षा न होणे म्हणजेच अपराधासाठी दिलेलं प्रोत्साहन आहे. जीवनामधून मैत्री बाहेर करणं म्हणजे निसर्गातून सूर्यकिरण बाहेर करण्यासारखं आहे. हे गरजेचं नाही की आपलं शांत राहणं म्हणजे आपला होकार आहे, पण तो आपला नकार देखील नसतो. बुद्धीचं कार्य म्हणजे चांगल्या आणि वाईटमध्ये निवड करणं. जे काही तुम्ही चुकीचं केलेलं आहे ते प्रखरतेने बाहेर येतं किंवा ते तुमच्या स्मृतीमध्ये ठेवणं तुम्हाला जड जातं.
ज्यांच्याकडे पैसा आहे त्यांना शिक्षा केल्या जाऊ शकत नाही. सगळ्या गोष्टीत सुरुवात करण्याअगोदर सावधानतेने तयारी करायला हवी. आपले वाईट विचार आपल्याला बनवत असतात आणि आपले चांगले विचार आपल्याला घडवत असतात. म्हातारपण म्हणजे आपल्या आयुष्याचा मुकुट आहे आणि आपल्या आयुष्याच्या नाटकाचा शेवटचा अंक आहे. कोणीही तुम्हाला तुमच्यापेक्षा जास्त चांगला सल्ला देऊ शकत नाही, कारण तुमच्यापेक्षा जास्त कोणीही तुम्हाला ओळखत नाही. बुद्धी एकमेव अशी गोष्ट आहे जी तुमच्या दुःखाला तुमच्या आतून बाहेर काढू शकते. आपल्या वाईट सवयींना जाणून घेणे, ओळखणे म्हणजे एक महान कार्य आहे. मूर्ख माणसाचं वैशिष्ट्य आहे, तो समोरच्याच्या चुका लक्षात ठेवतो आणि स्वतः केलेल्या चुका विसरून जातो. जो केवळ त्याच्या उतावळेपणाचा उपयोग करू शकतो तो त्याच्या तर्कबुद्धीचा उपयोग करू शकत नाही. मनावर लागलेला डाग ना वेळेनुसार पुसला जाऊ शकतो ना कुठल्या पाण्याने धुतला जाऊ शकतो. आपल्याकडे जे आहे त्यावर समाधानी होणं हे आपल्यासाठी सगळ्यात मोठं आणि सुरक्षित धन आहे. जर तुमच्याकडे एक बगीचा आणि एक ग्रंथालय आहे तर तुमच्याकडे ते सगळं आहे ज्याची तुम्हाला गरज आहे. तुम्हाला तेच करायचं आहे जे तुमच्यासाठी योग्य आहे, मग तुमची प्रेमाची माणसं दुखावली गेली तरीही. एकटेपणा ती किंमत आहे जी तुम्ही पुढे जाण्यासाठी चुकवत असता. स्वतःवर प्रेम करण्यासाठी तुम्ही त्या अनुभवांचा तिरस्कार करू नये ज्या अनुभवांनी तुम्ही घडले गेले आहात. स्वतःला उत्कृष्ट बनवण्यावर लक्ष द्या, मी किती उत्कृष्ट आहे या विचारावर नाही. तो प्रत्येकजण विश्वासासाठी पात्र नसतो ज्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवता. तुम्ही माफी स्वीकारू शकता, परंतु पुन्हा विश्वास ठेवू शकत नाही. तुम्ही तुमच्यासाठी योग्य असणाऱ्या गोष्टी करता त्यावेळेस बहुतेक लोकांना राग येतो. जेव्हा तुम्ही दुसऱ्यांची स्वप्न जगता त्यावेळेस तुम्ही तुमच्या स्वप्नांचा बळी दिलेला असतो. एका व्यक्तीच्या खऱ्या चारित्र्याची परीक्षा ही असते की तो त्यावेळेस काय करतो ज्यावेळेस त्याला कोणीही बघत नसतं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.